नमस्कार, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातली एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. मातोश्रीशी गद्दारी माझ्या रक्तात नाही, माझी निष्ठा फक्त ही मातोश्रीशी. ठाकरे गटाच्या नेत्याने महायुतीची ऑफर नाकारली. मी मरेपर्यंत ठाकरे गट कधीही सोडणार नाही असे मोठे वक्तव्य. काय आहे सविस्तर बातमी आपण पाहू. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर अशाच बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. गेल्या 1 ते 2 वर्षापासून महाराष्ट्रातील राजकारणाचा फोडाफोडीचा बाजार आणि मोठमोठ्या पक्षात बंड हा चर्चेचा विषय आहे. एकनाथ शिंदे आणि अजित पवारांनी आपापल्या पक्षात मोठमोठे बंड केले, तेव्हापासून महाराष्ट्रात वेगवेगळे पक्षाचे गट पडले. त्यामुळे प्रत्येक पक्षाचा गट मोठमोठ्या नेत्यांना विविध पक्षातून आपल्या पक्षात खेचताना दिसत आहे. आणि याच अनुषंगाने छत्रपती संभाजीनगरमध्ये उपमहापौर राजू शिंदे यांनी भाजपला सोडचिठ्ठी देत ठाकरे गटात पक्षप्रवेश केला. त्यामुळे छत्रपती संभाजीनगरचे माजी महापौर आणि ठाकरे गटाचे एकनिष्ठ राहिलेले नंदकुमार गोडिले यांना महायुतीच्या मोठमोठ्या नेत्यांकडून विधानसभेसाठी ऑफर येत आहे. परंतु नंदकुमार गोडिले यांनी TV9शी बोलताना याबाबत मोठे वक्तव्य केलं. त्यांनी सांगितले की मला महायुतीकडून विधानसभेसाठी वारंवार ऑफर येत आहेत, परंतु मातोश्रीशी गद्दारी ही माझ्या रक्तात नाही. माझी निष्ठा ही फक्त मातोश्रीशी आहे. मी गेल्या 30 ते 35 वर्षापासून शिवसेना पक्षात कार्यरत आहे आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा असलेला आशीर्वाद मी आयुष्यभर फेडू शकत नाही. त्यामुळे उद्धव ठाकरेंकडे पक्ष आणि चिन्ह जरी नसला तर मी ठाकरेंना कधीही सोडणार नाही असे त्यांनी सांगितले. तर तुम्हाला काय वाटतं, छत्रपती संभाजीनगरमध्ये शिंदे गटाचे की ठाकरे गटाचे आमदार निवडून येतील की महाविकास आघाडी बाजी मारेल? ते तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये मांडा आणि अशाच राजकीय बातम्यांसाठी आताच आपल्या Advik Maharashtra या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.